नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या मराठी रंगभूमीवरती वेगवेगळ्या नाटकांचं आगमन होते आणि वर्तमानपत्र उघडल्यानंतर अनेक नाटकांच्या जाहिराती आपण बघत असतो आणि त्यातली एक जाहिरात आपलं लक्ष वेधून घेते, कारण त्या जाहिरातीतच म्हटलंय की एकवीस वर्षानंतर पुन्हा एकदा रंगभूमीवर एका सशक्त भूमिकेत अभिनेते सचिन खेडेकर भूमिका या नाटकात. त्याच प्रश्नाकडे आपल्याला यायचं आहे. तुमचं स्वागत आहे आधी या कार्यक्रमात आपल्या, आणि जाणून घ्यायचं आहे की भूमिकामधली तुमची भूमिका काय आहे.
भूमिकामध्ये मी विवेक जयंत नावाच्या नटाची भूमिका करतोय आणि आमची टॅगलाईन आहे, भूमिका जगता येते पण घेता येते का? तर नटाच्या आयुष्यावरचं नाटक आहे आणि त्याच्यामध्ये तो, त्याचं घर, त्याला भेटलेली माणसं, प्रत्येक वेळेला नट म्हणून तुमच्या मतांकडे, तुमच्या अभिनयाकडे वेगवेगळ्या दृष्टीने माणसं पाहत असतात. आमच्या नाटकामध्ये अगदी आजचा विषय म्हणजे नटाच्या घरचं आयुष्य, नटाचं समाजाच्या पुढचं आयुष्य आणि त्यांनी ठरवलेल्या गोष्टी, ह्या सगळ्यांचा एक अतिशय उत्तम संघर्ष या नाटकात उभा आहे.
पण मग पुन्हा रंगभूमीकडे वळायला एकवीस वर्ष का लागली? कशा कशात बिझी होतात?
हेच मी सगळ्यांना सांगत होतो की आपल्याकडे ती जी वेळेची कमिटमेंट आहे नाटकासाठी, ते वेळ काढणं जमत नव्हतं, कारण कामही पुष्कळ होतं, अजूनही आहे. पण आता मला मनापासून क्षितिजचं नाटक आवडलं म्हणून हा वेळ काढला आहे आणि आणि त्यामुळेच खरं तर झालं नाही. आणि पुन्हा ते होतंच असं की मला इतक्या वर्षांनी येऊन पुनरुज्जीवित नाटक करायचं नव्हतं. म्हणजे मला अनेक पुनरुज्जीवित नाटकं करायची आहेत, कारण मला त्याचं एक अट्रॅक्शन आहे, पण कमबॅकचं नाटक पुनरुज्जीवित नसावं असं एक असं माझ्या मनात एक होतं. आणि तशाच स्क्रिप्टची मी वाट पाहत होतो. वाट पाहत होतो म्हणजे आधी मिळालं असतं हे नाटक तर मी आधी केलं असतं, पण प्रत्येक गोष्टीला तेवढा एक वेळ लागतोच. तर त्यामुळे हा जो एकवीस वर्षांनंतरचा भाग आहे हा खरं तर त्यामुळे झाला आहे. <laughs> पण मला अतिशय आनंद आहे की इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा अतिशय अभ्यासू आणि उत्तम मराठी प्रेक्षकांसमोर यायला मिळणार आहे.
दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी आणि तुमची जी केमिस्ट्री आहे, कारण काही वेगळ्या प्रयोगांमध्ये तुम्ही एकत्र काम केलेलं आहे, तर त्याबद्दल आणि या नाटकाच्या निमित्ताने सुद्धा.
हां, मी आणि चंदूनी खूप काम केलं आहे. म्हणजे आम्ही वाडा चिरेबंदीची नाट्य त्रिनाट्यधारा म्हणजे ती तीस वर्षापूर्वी केली होती. त्याच्यानंतर मौनरागचे प्रयोग करत आलो आहे. मग आजचा दिवस माझा, अनेक चित्रपट केले आहेत, दूरचित्र मालिका केल्या आहेत.
आणि तर खरं चंदूला मी हे किती दिवस सांगतो, माझं माझ्यासाठी नवीन नाटक, नवीन नाटक. आणि जेव्हा हे नाटक झालं तेव्हा मला खरंच आनंद झाला की हे चंदूबरोबर पुन्हा करता येईल. आणि माझा चंदूवर मनापासून विश्वासही आहे की आपण असं म्हणतो ना की ह्या नाटकात क्षितिज आणि चंदूमुळे मी I am in actually safe hands or probably safe gloves <laughs> की ते दोघांनी मला सांभाळून घेतील, मला आवडलेली संहिता आहे, ती उत्तम दिग्दर्शित होईल. आणि आमची सहकलाकार मंडळी फार भारी जमली, त्याचा मला एक मनापासून आनंद आहे. आणि मी म्हटलं तसं की हे काय माझा अगदी एकवीस वर्षांनी आलेत म्हणून फक्त मीच आणि मीच आणि मीच असं अजिबात नाही आहे. ती सहाच्या सहा पात्र तितकीच पॉवरफुल आहेत.
मला इथे एक सांगायला नक्की आवडेल, मगाशी जेव्हा पत्रकार परिषद झाली तेव्हा सचिन सर स्वतः असं म्हणाले की जरी नाटकात असं लिहिलं असेल की सचिन खेडेकर सशक्त भूमिकेत, तरी बाकी सर्व व्यक्तिरेखासुद्धा सशक्तच आहेत.
हो, अर्थात. तर त्यामुळे त्यामुळे आणि बऱ्याच दिवसांनी मला असं वाटतं की पूर्वी आपण म्हणायचो ना राशोमान वगैरे जे नाटकं आहेत सगळे रोल्स, तर तसे सहाच्या सहा चांगले रोल असलेलं नाटक खरंच खूप दिवसांनी येईल.
आणि आपण प्रेक्षकांना सुद्धा आवाहन करूया नाटकाच्या संदर्भात प्रत्यक्ष तुमच्याकडनं.
अगदी जरूर. भूमिका क्षितिज पटवर्धन लिखित, चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित नाटक अठ्ठावीस मार्चला ह्याचा शुभारंभ होतोय. अगदी जरूर पाहायला या. हे नाटक तुम्हाला शंभर टक्के आवडेल ह्याची मला खात्री आहे.
त्यामुळे आपण सर्व प्रेक्षकांनी सुद्धा मराठी नाटकांकडे वळण्याची भूमिका ही घेतलीच पाहिजे आणि त्याबद्दलचे अभिप्राय व्यक्त करण्याची भूमिकासुद्धा घेतलीच पाहिजे. या सदिच्छेसह मी गणेश आचवल आपला निरोप घेतोय. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. पण हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला स्वामी कृपा क्रिएशन्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.